आणि इथेच आपली जर्नी संपत नाही, असे खूप सारे आपल्याला गोष्टी करायच्या आहेत लाईफमध्ये. तर आता मी वेकअप झाली, त्याच्यानंतर माझा ब्रेकफास्ट वगैरे बनवून झाला. आता दुपारची वेळ झालेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे vlogging स्टार्ट केलं मी. त्याच्यानंतर आता रूममध्ये असा पसारा पडलेला आहे, म्हणजे चादरी वगैरे घडी करायच्या आहेत, त्या सगळ्या घडी करते, थोडंसं डस्टिंग करून घेते. त्याच्यानंतर मी जाते थेट किचनमध्ये लंच बनवण्यासाठी. लंचमध्ये बनवणार आहे आज कोबीची भाजी आणि चपाती, कारण आता सासूबाईंची तब्येत तुम्हाला माहितीच असेल, अपडेटेड अपडेट देते मी तुम्हाला, कारण त्यांची तब्येत आता त्यांचं सर्जरी झाल्यानंतर शी is much good, खूप छान आता त्यांची तब्येत झालेली आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या पायाची रिकव्हरीसुद्धा छान आहे आणि हे सगळे शक्य झालं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता माझे रोज डेली व्लॉग्स येणार आहेत. तर भांडणं तर प्रत्येकाच्या घरात होत राहतात, आमच्या दोघं नवरा बायकोंची पण खूप भांडणं चालली आहे. कारण काय झालेलं आहे, फायनान्शियली थोडेसे प्रॉब्लेम्स खूप जास्तच वाढलेले आहेत. कारण तुम्हाला माहितीच आहे बिझनेसमध्ये अप डाऊन फ्लो हे होतच राहतात. Up down flow in sense असं झालेलं आहे की सध्या मिस्टरांचा बिझनेस बंद आहे त्याच्यामुळे, आणि मी पण जॉबलेस झालेली आहे. जॉब मी सोडला कारण मला प्रचंड वर्टिगो आणि सर्वायकलचा प्रॉब्लेम झाला होता नेकला, आणि तो अजूनही आहे. तरी मला चपात्या वगैरे बनवायच्या नाही आहेत, पण काही गोष्टी अशा असतात ते आपल्याला कराव्याच लागतात. बायकांना आपलं काही दुःख बाजूला ठेवावंच लागतं. तर आता विपुल गेला आहे, मी त्याला वॉशिंग पावडर आणायला पाठवली आहे, कारण या महिन्यात आम्ही ग्रॉसरीसुद्धा भरलेली नाही आहे, कारण प्रॉब्लेमच अनेक झालेले आहेत गाईज. हे मला कळत नाही कधी सॉल्व्ह होतील. फक्त समर्थांकडे मी हेच अपेक्षित ठेवते की स्वामी समर्थ आहेत ना, बघून घेतील, हेही दिवस निघून जातील. आयुष्यात काही दिवस असे राहत नाही, हेही दिवस निघून जातात. अपडाऊन चालूच राहतं लाईफमध्ये. तर माझा असा विषय आहे की मी घरनंच भाजीपोळी केंद्र असं चालू करायचा विचार करते आहे. जे कोणी माझ्या साईडला राहत असतील, म्हणजे बोईसर साईडला, तर त्यांनी मला सांगू शकता कोणाला कधी राईस प्लेट हवी असेल किंवा चपाती भाजी हवी असेल, ज्यांना टिफिन लावायचं असेल, मोस्ट ऑफ बॅचलर्स वगैरे असतात त्यांना, तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच तुम्हाला त्याचे डिटेल्स देईन, काय कसं काय ते वगैरे. आणि घरगुती जेवण मेन म्हणजे, आणि खूप छान माझ्या हाताला टेस्ट खूपच छान आहे. तुम्हाला सगळ्यांना आता व्हिडिओवरून कळणार नाही. तर मला पण असं वाटतं की मी थोडासा हातभार लावावा. तर हातभार लावायचा इन सेन्स असं आहे की मला नाही वाटत कुठेतरी जॉबला वगैरे जावं, कारण it's impossible, घर मॅनेज करून ते मला नाही जमत आहे. तर त्याच्यामुळे मी स्वतःचंच काही व्यवसाय चालू करायचं असं प्लॅनिंगमध्ये आहे. तर त्याच्यासाठी मॉरल सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे. तर होप तुम्ही सगळेच सपोर्ट करालच मला.
तर त्याचप्रमाणे आता मला म्हणजे सगळे कपडे वगैरे धुवायला लावायचे आहेत. अनेक असं कर्ज झालेलं आहे डोक्यावरती. त्या कर्जाच्या टेन्शनमध्ये आता यूट्यूब फॅमिली, तुम्ही आमची फॅमिली, आता तुमच्यापासून काही गोष्टी लपवण्यात काही अर्थ नसतो आणि मला दिखावा करायचा बिलकुल शौक नाही आहे गाईज. टू बी फ्रँक, परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे. आता जसं बघायला गेलं तर माझे काही लोन्स चालू आहेत जे फायनान्शियली सगळ्यांचेच असतात. तर या सगळ्या गोष्टीमधून पण मी जाते आहे. खूप स्ट्रेस आहे, त्याच्यात अँझायटी खूप जास्त होत आहे. तुम्हाला माहितीच असेल की मध्ये मी एका आजारातून गेलेली आहे, हेमिफेशियल स्पॅझम करून त्याचं नाव आहे. कारण त्याच्यामधून मला अँझायटी तयार झाली, म्हणजे अँझायटीचा त्रास सुरू झाला. अँझायटीच्या गोळ्या पण न्यूरोलॉजिस्टकडनं माझ्या चालू आहेत. अनेक असे टेन्शन आहेत. कधी हे सगळे टेन्शन दूर होतील मला माहीत नाही. अपेक्षा आहे स्वामी समर्थांकडे, आता तेच सगळं बघून घेतील, त्यांच्या पायापाशी सोडलेलं आहे मी सगळं. तर आता कसं करू, काय करू काहीच कळत नाही आहे. तर चला आता सुरू करूया दिवसाची सुरुवात. आणि thank you so much once again. असंच माझ्या व्लॉग्सला तुम्ही लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटसुद्धा करत जावा. जिथे काही चुकलं असेल तर नक्कीच मी रेक्टिफाय करणार आहे. परिस्थिती एक राहणार नाही, आज ना उद्या बदलेल. खूप प्रॉब्लेम्स म्हणजे अत्यंत खूप प्रॉब्लेम्स आहेत, कधी ना कधी तुमच्याबरोबर सगळे शेअर होतीलच. तर आता मी फटाफट कसं स्वयंपाकाची तयारी करून घेते. त्याच्यानंतर रूम तर ऑलमोस्ट क्लीन आहे माझं बेडरूम, तर मला फक्त इथून केर काढून घ्यायचं आहे. केर काढून घेते मी आणि त्याच्यानंतर बाकीची सगळी कामं करून घेते. तर आज टाकायला परत एकदा सुरुवात करते आहे. सो सपोर्ट करत राहा आणि चला आता आपण जाऊया फटाफट किंवा हे रूम आवरून घेऊया आणि भेटूया थेट किचनमध्ये. बाय. तर फायनली मी आता रूम क्लीन करते आहे. रूम क्लीनमध्ये तसं माझं बेडरूम क्लीनच आहे, तुम्ही बघू शकता गाईस. तर आता मी इथे व्यवस्थित चादर वगैरे घडी करून घेते, कारण सकाळी उठल्यानंतर मी डायरेक्ट खाली गेली होती, त्याच्यामुळे मला हे क्लीन करणं काही शक्य नव्हतं झालं. मी फटाफट क्लीन करून घेते. थोडंसं मेकअप करते, तर व्हिडिओ बनवायचे आहेत. तर माझा नवरा मला ओरडतो एसीकडे पावडर नाही लावायची, कारण आमच्याकडे विंडो एसी आहे ना, म्हणून. काय मेकअप नाही, साधी सुधी पावडर लावते मी. उगाच असं बघू नका माझ्याकडे. हे बघा, हे पॉन्स लावते मी दहा रुपयाची. केस विंचरून घेते. बरं वाटतंय, बऱ्याच दिवसानंतर मी vlogging स्टार्ट केलंय. हेअरफॉल तर खूप होतो, हा बघा बघा किती केस गळतात. काही औषध असेल होम रेमेडी तर नक्की सांगा.
लोकांना वाटतं व्हिडिओ बनवायला काय लागतं, ज्यांना लागतं बाई त्यांनाच कळतं काय लागतं ना काय नाही ते. त्याच्यानंतर हा माझा फेवरेट शेड जो मी लावते कायम. आज फायनली मी जाणार आहे ब्रोज करायला, तर हा आहे माझा फायनल लुक. तर चला किचनमध्ये जाऊया आणि भेटूया तिकडे. ते पूजा सुद्धा झालेली आहे, बघू शकता तुम्ही गाईज. गाईज मी दूध पित आहे, but because of calcium, no sugar, without sugar आहे.
येथे सुरू केली स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकात आज बनवणार होती मस्त कोबीची भाजी आणि चपात्या आणि खिचडी बनवणार होती. तर सगळ्यात आधी ठेवली कढई, त्याच्यामध्ये टाकलं तेल, तेलामध्ये टाकलं आपण जे इंग्रेडियंट यूज करतो तेच राई जिरं. त्याच्यानंतर को आधी मी कोबी सगळ्यात आधी व्यवस्थित धुवून घेतलं. ही जाळी जी मी घेतली होती त्याचा खूप यूज होतो मला. व्यवस्थित असं आपल्याला भाज्या वगैरे वॉश करून त्याचं पाणीसुद्धा निघून जातं. त्याच्यानंतर कढईमध्ये टाकलं तेल, राई, जिरं, हिंग. तुम्ही जशी साधी फोडणी टाकता तशीच फोडणी टाकली होती मी. त्याच्यानंतर कांदा, टमाटो असं व्यवस्थित टाकून व्यवस्थित परतून घेतलं. तुम्ही कशी भाजी बनवता नक्की कमेंटमध्ये सांगा. मी सुद्धा कोबीची भाजीमध्ये बटाटा टाकते, पण यंदा कसं शुगर आहे सासूबाईंना, त्याच्यामुळे मी त्याच्यात बटाटा बिलकुल टाकला नव्हता. तर हे व्यवस्थित मी असं मी मिश्रण मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं कोबी जो चिरून घेतला होता, त्याच्यावर टाकलं चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर शिजत आल्यानंतर आपल्याला कोथिंबीरनी गार्निश करून घ्यायचं आहे. खूप छान अशी भाजी लागते, भाकरी, चपाती त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर परतून घेतलं आणि वाफेवरती शिजवायला ठेवलं. वाफेवरती शिजवता शिजवता आज थोडंसं अडखळा येत होता की बरेच दिवस झाले मी व्लॉग बनवला नव्हता. आता बरेच दिवसांनी मी लाँग व्लॉग बनवला आहे. होप तुम्हाला आवडणार आणि तुम्ही सगळे मला माझ्या चॅनलमध्ये लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे कायम बोलत असते मी तुम्हाला. त्याच्यानंतर इथे पसारा झाला होता तो उरकायला घेतला. एकीकडे मशीनला कपडेसुद्धा लावले होते आणि इथे माझा स्वीटचा नवरोबा इकडून तिकडे करत होता, कारण त्यांचीसुद्धा काही कामं चालू होती.
त्याच्यानंतर इथे व्यवस्थित अशी भाजी शिजून झाली होती. एकीकडे झटपट घेतलं चपात्या बनवायला, कारण त्या सासू सासऱ्यांना द्यायची होती चपाती आणि कोबीची भाजी. तर इथे फायनली मी त्यांचं ताट वाढून घेतलं भाजी चपातीचं आणि त्यांना दिलं. तर आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर फॉलो करायचं आहे मला तुम्ही. आणि मग त्याच्यानंतर मी किचन आवरायचं होतं. त्याच्यानंतर सगळ्यात आधी मी खिचडीची तयारी केली, कारण मिस्टरांना आणि मला खिचडी बनवणार होती, तसं मुगाच्या डाळीची आणि तांदळाची. तर मी सगळ्यात आधी टाकलं तेल, त्याच्यामध्ये राई, जिरं, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कांदा टोमॅटो टाकून व्यवस्थित बटाटा टाकून परतून घेतलं. त्याच्यानंतर मी चिकन क्यूब मसाला याच्यामध्ये यूज केला होता, जेणेकरून मॅगीचा मसाला असतो तसंच ते चिकन क्यूब मसाला असतो. ते एक मी सॅशे त्याच्यामध्ये टाकलं, खूप छान अशी टेस्ट आली होती. त्याच्यानंतर व्यवस्थित परतून परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये मी टाकलं म भात आणि मुगाची डाळ जी धुवून ठेवली होती, तांदूळ आणि मुगाची डाळ, ते टाकलं आणि व्यवस्थित असं परतून घेतलं. त्याच्यानंतर एकीकडे मला भांडीसुद्धा धुवायची होती, खूप जास्त उशीर झाला होता, कारण एडिटिंगची वगैरे पण कामं असतात, त्याच्यामुळे सगळं काय बघूनच मला माझी कामं करावी लागतात. त्याच्यानंतर इथे आले मी. त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही की व्यवस्थित असं परतून घेतलं. त्याच्यानंतर शिट्टीला कुकर लावला आणि एकीकडे घेतली भांडी लावायला. बरेच दिवस म्हणजे भांडी कालची होती तीसुद्धा लावायची होती मला. एकीकडे किचनच्या ओटा आधी सगळ्यात आधी आपल्या बायकांचं हेच असतं की कधी आपण आपलं सगळं काय उरकतो. ते एकीकडे मी सगळं कांदा सगळं जो पसारा होता तो आधी उचलून घेतला. प्रचंड गरमी होत होती, असं वाटतं की किचनमध्ये पण ए सी लावावी का, तर आपण अंबानी नाही आहे, तर त्याच्यामुळे खूप नॉर्मल आहे हे सगळं. बायकांचं किचनमध्ये राहणं म्हणजे असं वाटतं की दिवसभराचं मेहनतच करतोय आपण, अखळे आपली एनर्जी किचनमध्ये निघून जाते. आणि तिथे मग इथे झटपट मी अशी भांडी लावून घेतली. भांडी लावल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मला केवढी भांडी अजून धुवायची होती. तर आज तुम्ही बोलत असाल हे काय आहे दिवसभराचं रुटीन. हो, आजचा आहे ब्लॉग असा आहे की बऱ्याच दिवसांनी दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला दाखवत आहे. तर ज्यांना कोणाला आवडलं असेल तर त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि.
आज होता हा दिवसभराचा व्लॉग आणि रुटीन जे मी बऱ्याच दिवसांनी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केलं. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या काही चांगल्या व्लॉगमध्ये. Till that like, share and subscribe.